नमस्कार मित्रांनो, येणारा आठवडा तुमच्यासाठी काय घेऊन आला आहे? पैसा, करिअर, आरोग्य आणि नातेसंबंधात कोणत्या राशींना मिळणार फायदा आणि कोणाला घ्यावी लागेल काळजी, जाणून घ्या 12 ते 18 Januaryचं मिथुन राशीचे साप्ताहिक राशी भविष्य. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. तर मिथुन राशीच्या लोकांनी जास्त मसालेदार आणि बाहेरील तळलेले खाण्याची तुमची सवय या आठवड्यात तुम्हाला आजारी पाडेल, म्हणून आपल्या आहारावर नियंत्रण ठेवा आणि स्वतःला तंदुरुस्त ठेवण्यासाठी चांगला आहार घ्या. यासोबतच आपल्याला यावेळी नियमित व्यायाम आणि योग करणे देखील आवश्यक आहे. जर तुम्ही पूर्वी काही धन गुंतवणूक केली होती तर या सप्ताहात ते तुम्हाला चिंतेचे मुख्य कारण बनेल, कारण तुम्हाला चंद्र राशीच्या 9व्या भावात राहुदेव उपस्थित असतील. तुम्हाला यामुळे आर्थिक हानी होऊ शकते. म्हणून तुमच्यासाठी उत्तम हेच आहे की कुठलाही निर्णय घाईगर्दीत न घेता विचारपूर्वक घ्या. या आठवड्यात तुम्हाला कुटुंबासमवेत वेळ घालवण्याची संधी मिळेल. यावेळी आपल्याला समजेल की घरातील मुले त्यांच्या शिक्षणापेक्षा खेळ खेळण्यात जास्त वेळ घालवत आहेत, ज्यामुळे आपण निराश व्हाल आणि आपण या दिशेने योग्य निर्णय घेऊन त्यांच्यासाठी काही कठोर नियम बनवू शकता. तुमच्या चंद्र राशीच्या 10व्या भावात शनिदेव बसलेले असल्याने या सप्ताहात तुमच्या कार्यक्षेत्रात अचानक येऊन चौकशी करू शकतो. यामध्ये जर तुमच्या कामात काही चूक निघाली तर याचा नकारात्मक परिणाम सरळ तुमच्या करिअरवर दिसेल. अशा तुम्ही कुठलेही काम घाईगर्दीत करू नका, त्याला यशस्वीरित्या पूर्ण करा. जर तुम्ही बेरोजगार असाल तर या आठवड्यात तुम्हाला नोकरी मिळण्याच्या बऱ्याच चांगल्या संधी मिळतील आणि आठवड्याच्या मध्यानंतर तुम्हाला स्पर्धात्मक परीक्षांमध्येही जबरदस्त यश मिळण्याचे योग बनत आहे. तथापि यासाठी आपल्याला आपली संगती सुधारणे आवश्यक आहे आणि केवळ अशाच लोकांशी संवाद साधणे आवश्यक आहे जे त्यांच्या शिक्षणाबद्दल गंभीर आहेत, अन्यथा तुमचे मन शिक्षणापासून भटकू शकते. तुमची रास कमेंटमध्ये नक्की लिहा आणि हा आठवडा तुमच्यासाठी कसा गेला तेही सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि दर आठवड्याचं राशी भविष्य पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.